यवतमाळ हा राजकीयदृष्ट्या कायमच राज्याच्या केंद्रस्थानी राहिलेला जिल्हा आहे. हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्यासह मनोहरराव नाईक, manikrao thackeray, शिवाजीराव मोघे, वसंत पुरके अशा मातब्बर नेत्यांची फौजच राज्याला देणारा हा जिल्हा आहे. इतकंच नाही तर राज्यामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री याच जिल्ह्यानं दिलेत. पांढरं सोनं पिकवणारा म्हणजेच प्रमुख कापूस उत्पादक जिल्हा अशी ही यवतमाळची ओळख आहे. पण दुर्दैव म्हणजे पांढरं सोनं पिकवणाऱ्या याच जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकरी आत्महत्या झाल्यात. एकेकाळी यवतमाळमध्ये काँग्रेसचं प्राबल्य होतं. आता भाजपनं या जिल्ह्यावर बऱ्यापैकी पकड मिळवली आहे. लोकसभेला महाविकास आघाडीनं जिल्ह्यावर वर्चस्व सिद्ध केलं. मात्र विधानसभेची गणितं नेमकी कशी आहेत हेच जाणून घेऊयात या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी माधवी देसाई, मुंबई तकच्या गणित विधानसभेचं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, वणी, राळेगाव, उमरखेड, पुसद, दिग्रस आणि आर्णी असे सात विधानसभा मतदारसंघ येतात. सुरुवातीला पाहूयात पुसद मतदारसंघाचं गणित. या मतदारसंघामध्ये बंजारा आणि आर्य वैश्य समाजाचं मोठं प्राबल्य आहे. अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक पुसदचे विद्यमान आमदार आहेत. इंद्रनील नाईक हे माजी मंत्री मनोहरराव नाईक यांचे पुत्र आहेत. यावेळी इंद्रनील नाईकांविरोधात त्यांचे सख्खे बंधू yayati naik रिंगणामध्ये उतरतील अशी दाट शक्यता आहे. शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारी मिळू शकते. महायुतीकडून भाजपचे निलय नाईकही इच्छुक असल्याची चर्चा आहे. त्यामुळे पुसदमध्ये भावंडांमध्ये तगडी लढाई होणार आहे यामध्ये शंका नाहीये. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय चित्र होतं ते पाहूयात. या मतदारसंघातून शिंदेच्या उमेदवार राजश्री पाटील यांना एकोणऐंशी हजार नऊशे चौऱ्याऐंशी इतकी मतं पडली, तर ठाकरे गटाच्या संजय देशमुखांना शहात्तर हजार सातशे शहाऐंशी मतं पडली. म्हणजेच इंद्रनील नाईक महायुतीच्या उमेदवाराला फक्त तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव मतांचं मताधिक्य देऊ शकले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचं चित्रही पाहूयात. तेव्हा इंद्रनील नाईकांना एकोणनव्वद हजार एकशे त्रेचाळीस मतं पडली, तर भाजपच्या निलय नाईकांना एकोणऐंशी हजार चारशे बेचाळीस मतं पडली. इंद्रनील नाईकांचा नऊ हजार सातशे एक मतांनी विजय झाला होता. यावेळी भावंडाच्या लढतीनं हा मतदारसंघ गाजणार यामध्ये शंका नाहीये. यवतमाळमधील पुढचा चर्चेतला मतदारसंघ आहे दिग्रस. दिग्रसचे विद्यमान आमदार आहे शिंदे गटाचे मंत्री sanjay rathod. Sanjay rathod आता चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतील. राठोडांचे दिग्रसमधील कट्टर विरोधक आहेत नुकतेच निवडून गेलेले ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख. संजय देशमुख खासदार झाल्यानं आता संजय राठोडांची स्पर्धा काहीशी कमी झाली आहे. या मतदारसंघामध्ये बंजारा समाजाचं प्राबल्य आहे. बंजारा समाजाचे पोहरादेवीचे महंत सुनील महाराज यांना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवू शकतात. तसं झाल्यास दोन बंजारा नेत्यांमध्ये लढत होईल. काँग्रेसचे माजी मंत्री manikrao thackeray किंवा त्यांचे पुत्र राहुल ठाकरे यांच्या नावाची मविआकडून उमेदवारीसाठी चर्चा सुरू आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीला या मतदारसंघामध्ये महायुतीच्या राजश्री पाटलांना सत्त्याण्णव हजार पाचशे वीस मतं पडली, तर संजय देशमुखांना एक लाख सहा हजार एकशे सत्त्याऐंशी मतं पडली. संजय राठोडांनी विधानसभेची गणित लक्षात घेता प्रतिस्पर्ध्याला मदत केल्याची चर्चा जिल्ह्यामध्ये रंगते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला नेमकं काय घडलं होतं तेही पाहूयात. त्यावेळी राठोडांना एक लाख छत्तीस हजार आठशे चोवीस मतं पडली होती, तर त्यावेळी अपक्ष निवडणूक लढलेल्या संजय देशमुखांना त्र्याहत्तर हजार दोनशे सतरा मतं पडली होती. राठोड तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे पाच मतांनी विजयी झाले होते. राठोडांची या मतदारसंघातली ताकद पाहता सध्या त्यांच्यासाठी अनुकूल वातावरण आहे यामध्ये शंका नाहीये. आता वळूया जिल्ह्याचं ठिकाण असलेल्या यवतमाळ विधानसभा मतदारसंघाकडे. इथून भाजपचे मदन येरावार विद्यमान आमदार आहेत. बरीच वर्ष काँग्रेसचं प्राबल्य असलेल्या या मतदारसंघामध्ये सध्या भाजपचे आमदार आहेत. तीन टर्म आमदार राहिलेल्या येरावार यांचा दोन हजार एकोणीसला निसटता विजय झाला होता. आता चौथ्यांदा ते विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरतील. काँग्रेसकडून अनिल मंगरुळकर यांचं नाव चर्चेत आहे, तर शिवसेना ठाकरे गटाकडून संतोष ढवळे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मविआमध्ये ही जागा कुणाकडे जाते यावर बरीचशी गणितं अवलंबून असतील. लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये काय झालं होतं ते पाहूयात. या मतदारसंघामध्ये शिंदे गटाच्या राजश्री पाटलांना सत्त्याण्णव हजार तीनशे एकतीस मतं पडली होती, तर ठाकरे गटाच्या संजय देशमुखांना नव्याण्णव हजार आठशे एकोणसत्तर मतं पडली होती. म्हणजे भाजपा आमदाराच्या या मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवाराला सुमारे दोन हजार पाचशे अडतीस इतकं मताधिक्य मिळालं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला मदन येरावारांना ऐंशी हजार चारशे पंचवीस मतं पडली होती, तर अनिल मंगरुळकरांना अठ्ठ्याहत्तर हजार एकशे बहात्तर मतं पडली होती. येरावारांचं मताधिक्य होतं केवळ बावीसशे त्रेपन्न मतांचं. याचाच अर्थ येरावार यांच्यासाठी यंदा ही लढाई तुलनेनं अवघड आहे. पुढचा मतदारसंघ आहे उमरखेड. हा एस सी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघावर भाजपचा विशेष पकड आहे. भाजपचे नामदेव ससाणे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे माजी आमदार विजय खडसे प्रयत्नशील आहेत. महायुतीकडून त्यांचे मित्रपक्ष आरपीआयचाही या मतदारसंघावर दावा आहे. आरपीआय जिल्हा प्रमुख महेंद्र मानकर यांचीही सध्या मोर्चे बांधणी सुरू आहे. दर पाच वर्षांनी आमदार बदलतो असं या मतदारसंघाचा इतिहास आहे. त्यामुळे यंदा या मतदारसंघामध्ये मोठी चुरस आहे. आर्णी या मतदारसंघामध्ये भाजपचे संदीप धुर्वे विद्यमान आमदार आहेत. हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. शिवाजीराव मोघेंनी पंचवीस वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. माजी आमदार राजू तोडासाम हे देखील भाजपकडून इच्छुक आहेत. लोकसभेला धुर्वे भाजपच्या सुधीर मुनगंटीवारांना मताधिक्य देऊ शकले नाहीत, तरीही भाजपकडून धुर्वेंनाच उमेदवारी मिळणार अशी दाट शक्यता आहे.
वणी मतदारसंघाची ओळख कोळशाची खाण अशी आहे. गेले दोन टर्म भाजपचे संजीव रेड्डी बोतकुलवार हे वणीचे आमदार आहेत. या मतदारसंघातही मुनगंटीवार पिछाडीवर पडले होते. या मतदारसंघातून काँग्रेसकडून वामनराव कासावार यांचं नाव चर्चेत आहे, तर मनसेचे राजू उंबरकरही रिंगणात आहेत. त्यामुळे मविआ, महायुती आणि मनसे अशी तिरंगी लढत इथे होणार आहे. राळेगाव हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे.
भाजपचे अशोक उईके विद्यमान आमदार आहेत. ते यंदा तिसऱ्यांदा निवडणूक लढवतील.
त्याआधी काँग्रेसचे वसंत पुरके चार टर्म आमदार राहिलेत. त्यामुळे एकेकाळचा काँग्रेसचा हा गड भाजपनं खेचून आणलाय. यंदाही भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होण्याची दाट शक्यता आहे. एकूणच यवतमाळमधील सगळ्याच मतदारसंघांमध्ये सध्या महायुतीचे आमदार आहेत. यंदा मविआ ही मक्तेदारी मोडून काढणार की महायुती जिल्ह्यामध्ये पगडा कायम ठेवणार हे या निवडणुकीतच स्पष्ट होईल. तुम्हाला नेमकं काय वाटतं, यवतमाळमध्ये महायुती की महाविकास आघाडी कोण बाजी मारणार? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mumbai Tak ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.